शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. PM किसान योजनेअंतर्गत आर्थिक मदत मिळते. तुमच्या खात्यातनी पैसे आले का? संपूर्ण माहिती जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करून व्हिडिओला लाईक करा, कारण आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी देतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, PM Kisan Samman Nidhi योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वाची योजना आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये दिले जातात. तर हे पैसे 2-2 हजार रुपयाच्या 3 हप्त्यामध्ये थेट बँक खात्यातनी जमा केले जाते. तर शेतकरी मित्रांनो, याची जी पात्रता, आवश्यक कागदपत्रे जे आहे ते कोणते लागणार आहेत, लागते आणि काय करावं लागेल, तर ते शेतकरी मित्रांनो, ही मदत मिळवण्यासाठी काही अटी पूर्ण करावी लागतात. तर पात्र शेतकरी असणे आवश्यक आहे. तर लघु आणि मध्यम शेतकरी पात्र असतात. तर शेतकरी मित्रांनो, कागदपत्रे जे आहे आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा उतारा. नोंदणीसाठी जे PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर CSC सेंटरला जाऊन करू शकता. तर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पैसे जमा कधी होणार, पैसे कधी जमा होणार त्याबद्दलची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे पैसे कधी जमा होणार झाले किंवा नाही त्याबद्दल आता आपण खाली व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, समोर पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, सरकार दर 4 महिन्यांनी एक हप्ता जारी करते. पुढील हप्ता कधी जमा होणार आहे आणि झाला किंवा नाही त्याबद्दल यासाठी अधिकृत वेबसाईट किंवा तुमच्या बँक खात्याची खात्री करा, जेणेकरून PM किसान योजना तुम्हाला 2000 रुपये मिळतील. तर तुमच्या खात्यातनी पैसे आले किंवा नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्ही पहिली स्टेप जी आहे pmkisan.government.in या अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि त्याच्यातनी एक बेनिफिशरी स्टेटसवर क्लिक करा. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा आधार क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक टाका. त्याच्यानंतर गेट डेटा यावर क्लिक करून स्टेटस पहा. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर शेतकऱ्यांनो, ही मदत तुमच्या अधिकाराची आहे. जर तुम्ही अद्याप नोंद केली नसेल तर आजच करा आणि हप्ता वेळेवर मिळतोय ना हे चेक करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा.